गुणवत्ता ही सातत्यानं खराब होतीये. सरकारनं आता हे रोखण्यासाठी मोठं पाऊल उचललंय. 1 नोव्हेंबर 2025 पासून दिल्लीत BSVI नियमांचं पालन न करणाऱ्या सर्व व्यावसायिक मालवाहू गाड्यांना प्रवेश पूर्णपणे बंद करण्यात आलाय. या निर्णयामागे दिल्लीची बिघडलेली हवा आणि सातत्यानं वाढणारी प्रदूषणाची पातळी हे कारण आहे. एअर क्वालिटी मॅनेजमेंट कमिशननं दिल्लीच्या सीमेवर BSVI मानक असलेल्या गाड्यांव्यतिरिक्त इतर सर्व व्यावसायिक ट्रक्सच्या प्रवेशावर बंदी घालण्याचे आदेश दिले आहेत. बातमी साताऱ्यातून. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात महत्वाचा टप्पा. या प्रकरणातील दोन्ही आरोपींनी डॉक्टरच्या संपर्कात असल्याची कबुली दिली आहे. दरम्यान आरोपी PSI Gopal Badne यानं पोलिसांना शरण येण्यापूर्वी स्वतःचा मोबाईल लपवल्याचं समोर आलाय. हा मोबाईल या प्रकरणातील महत्वाचा डिजिटल पुरावा ठरू शकतो आणि त्यामुळे त्याचा शोध सध्या पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान या प्रकरणातील दुसरा आरोपी प्रशांत बनकर डॉक्टर महिला आत्महत्या करण्यापूर्वीही संपर्कात असल्याचे डिजिटल पुरावे हे पोलिसांच्या हाती लागले. आरोपी प्रशांत बनकरला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि या हजेरीनंतर या प्रकरणात आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर फलटण महिला आत्महत्या प्रकरणात हे मोठे खुलासे झालेत. हे दोन्ही आरोपी या डॉक्टर महिलेच्या संपर्कात असल्याचं समोर आलेलं आहे. या दोन्ही आरोपींनी डॉक्टरच्या संपर्कात असल्याची कबुली दिली आहे. आरोपी PSI Gopal Badne यांना पोलिसांना शरण येण्यापूर्वी स्वतःचा मोबाईल लपवल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे आणि हा मोबाईल आता या प्रकरणातला महत्वाचा पुरावा ठरू शकतोय आणि त्यामुळे त्याचा सध्या पोलिसांकडून शोध सुरू आहे. अनेक मोठे खुलासे आता या प्रकरणात होत आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल तपासे यांच्याकडून. राहुल, काय हे नेमके खुलासे, काय या संदर्भात अधिक माहिती आहे?
दीपाली, याच्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे पोलिसांचा जो सगळा तपास आहे तो डिजिटल ह्या विषयावरतीच आहे. सोशल मीडियाच्या अनुषंगानेच ते तपास करताना पाहायला मिळतात. यामध्ये जे काही हाती लागणारे पुरावे आहेत ते मोबाईल असेल किंवा मोबाईलच्या द्वारे जे काही एकमेकाला चॅटिंग करण्यात आलेलं आहे त्याच्या अनुषंगाने हे पोलीस तपास करताना पाहायला मिळत आहेत. इतर अद्यापपर्यंत म्हणजे त्याने आरोपीने बलात्कार कुठे केला, कोणत्या ठिकाणी केला याबाबतची अद्यापपर्यंत माहिती आलेली नाही. मात्र ज्या वेळेला PSI ला ताब्यात घेतलं त्यावेळेला त्याचा मोबाईल त्याच्या जवळ नव्हता, तो त्याने मोबाईल लपवून ठेवल्याचं एकंदरीत सध्या आता तपासामध्ये पुढे आलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने शोध घेताना पोलिसांना तो मोबाईल सापडलेला आहे. मात्र या मोबाईल मधील जो काही डाटा आहे तो धक्कादायक असा म्हणायला काही हरकत नाही, कारण या दोघांमधलं जे काही चॅटिंग आहे ते चॅटिंग आता समोर येताना पाहायला मिळतंय. त्याचबरोबर जो दुसरा आरोपी आहे आगवणे, त्याच्या आरोपीच्या संदर्भातही माहिती ही मोबाईलच्या द्वारेच येताना समोर पाहायला मिळते. या दोघांमध्येही चॅटिंग झालेलं आहे. संपदाने त्या दोन्ही आरोपींना केलेलं जे चॅटिंग आहे ते आता रेकॉर्डवरती येताना पाहायला मिळतंय. एकंदरीतच आता सध्या आता या मोबाईलवरूनच सगळा तपास हा पोलिसांचा या दोन्ही घटनांमधील सुरू असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतं. या दोघांची जी काही नावं समोर पोलिसांनी आणलेली आहेत, जी काही संपदानं नावं लिहिलेली होती या दोघांच्या मध्ये आणि या महिलेमधील जे काही संबंध होते ते संबंध आता हे या चॅटिंगद्वारे आणि मोबाईलमधील डाटाद्वारे येताना पाहायला मिळतं. एकंदरीत आज या बनकरला आता आज पोलीस कोठडी संपते, त्यामुळे त्याला आज न्यायालयामध्ये हा पुन्हा हजर केले जाणार आहे. त्याला आता पोलीस कोठडी मिळते की न्यायालयीन कोठडी मिळते ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र पोलिसांची यंत्रणा त्याला पोलीस कोठडी आणखी वाढवून मिळावी यासाठी प्रयत्न राहणार आहे. एकंदरीतच काल या बनेकडून रात्रभर अधिकचा तपास पोलिसांनी केलेला आहे. पोलिसांना याच्या संदर्भातले आणखी काही पुरावे हातात लागल्याचं एकंदरीत पाहायला मिळते. मात्र बलात्कार झालेला ठिकाण किंवा बलात्कार नेमका कुठे झाला याबाबतची अद्यापपर्यंत पोलिसांकडे कोणतीही माहिती नसल्याचं समोर येत आहे.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.